मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीमधील घर नंबर अठराशे त्रेपन्न वीस हजार परिसरातील बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांचा चाळीस हजार रुपये रोख रकमेवर डल्ला. सातपूर कॉलनीमध्ये वीस हजार वसाहतीमध्ये गार्डनच्या बाजूला श्री प्रकाश चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय राहतात. प्रकाश चव्हाण आणि त्यांच्या धर्मपत्नी काही कामानिमित्ताने बाहेरगावी गेले असता घराला कुलूप होते. आज पहाटे अज्ञात चोरट्यांनी या घराचे कुलूप तोडले आणि डब्यामध्ये असलेले रोख चाळीस हजार रुपये रकमेवर डल्ला मारला.
यावर्षी सुद्धा नारळ बिरळ सगळे उचकून टाकले.
रविवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास प्रकाश चव्हाण आणि त्यांच्या पत्नी व कुटुंबीय गावावरून आल्यानंतर त्यांना हा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी तातडीने सातपूर पोलिसांना कळविले. या चोरीचा प्रकार समजताच सातपूरचे पोलीसही घटनास्थळी आले आणि त्यांनी चौकशी केली.
हे सगळं उचकून बघितलेलं आहे. मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव झिरो तीन
कट करून टाक, नको बोलू.
दहा.
नेमका काय प्रकार घडला सांगा बरं आता.
मी गुरुवारी गावाला गेलेली होती, तर मग मला तिकडनं एकटे यायचं होतं, दोन मुलं सोबत असताना.
नाही, त्रिमूर्ती किराणा आहे ना, त्यांच्याकडे आहे.
तर मग मिस्टरांना मी बोलून घेतलं. काल सकाळी मिस्टर सकाळी सात वाजेला आलेले, तर मग सकाळी सात वाजेला ते आले.
त्रिमूर्ती किराणा इथं नाही आहे, आजूबाजूला नाही आहे.
तर आता आम्ही गाडीने आलो साडेआठ वाजेपर्यंत. तर घराला जेव्हा कुलूप उघडताना बघितलं तर तेव्हा ते कडीकोंडा डायरेक्ट तुटलेला. मी लाईट ऑन करून बघितला, ड डबे उचकलेले, कपाट उचकलेले, परत सगळ्या घरात पसारा पडलेला, मुलं पाहून रडायला लागले. मग मी शेजारच्या मावशींना बोलवलं, म्हटलं मावशी कोणी येऊन गेलं का, म्हटलं असा असा प्रकार. तर त्यांनी तिथून बघितलं तर ते पण म्हणे इथं असा असा प्रकार गल्लीत पण झालेला आहे, तर कडीकोंडा वगैरे तुटलेला आहे बुवा असं म्हणून. मग आम्ही घाबरलं, मग म्हटलं नाही काही करा पण कंप्लीट करून टाका, कारण आपलं पण पैशांचं वगैरे नुकसान झालेलं आहे.
काय केलं, नुकसान काय झालं तुमचं?
माझी रोख रक्कम चाळीस हजार गेली घरातली.
बरं,
जी मग जो माझा नवऱ्याने माझा पगार आणला ते माझ्या हातात द्यायचे, तर मी गावाला गेले नसताना त्यांनी तो ठेवलेला होता, तर तो पगारच नाही.
अच्छा, डब्यातून काढला.
हां,
अच्छा, आणि दागिने वगैरे?
दागिने वगैरे काही नव्हते माझे कानातले वगैरे, पण आता ते बघावं लागेल कारण आम्ही कुठं हातच लावला नाही.
कॅश रोख रक्कम.
कॅश रोकड गेलेली माझी.
अच्छा, तुमचा काल परवा पगार झाला असेल तर.
हो हो हो.
अच्छा, काय नाव आपलं?
प्रकाश चव्हाण.
प्रकाश चव्हाण.
हो.
तुमचं?
मनीषा चव्हाण.
वीस हजार वसाहतीत भरवस्तीत अशा प्रकारची चोरी झाल्यामुळे चोरांचे धाडस वाढल्याचे लक्षात येते. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी तपास करीत आहेत. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.